गेला झोपा केला, आळशीपणामध्ये जन्म वाया गेला. आत्याबाईला जर लावल्या मिशा तर काका कोणी म्हणेल का? जर कांद्याला आमचा भाव दिला नाही तर आंदोलन कधी थांबल का?
वांद्रेच्या आत. तुमचं नाव तुकाराम गेनू जाधव.
जाधव, हा.
तुम्ही शरद जोशी बरोबर काम केलेलं.
1980 सालामध्ये शरद जोशींनी ज्या वेळेला या ठिकाणी शेतकरी संघटना निर्माण केली 1980 सालामध्ये, तर या बामेश्वराच्या मंदिरामध्येच त्यांनी या शेतकरी संघटनेची घटना तयार केली.
हा.
आणि त्या घटनेने संपूर्ण भारत नुसती पंक्ती या भामेश्वराच्या मंदिरात शेतकरी संघटनेची लावली तर अख्ख्या भारत देशामध्ये तिचा प्रकाश पडला आणि शरद जोशी या भारताचे नेते झाले.
कुठं कुठं आंदोलन केली शरद जोशींनी?
शरद जोशीने आंदोलन ज्या वेळेला 1980 साली चाकण वांद्रा चाकणा करून इकडं गाडीच येत नव्हती, स्वतः शरद जोशी मोटारसायकलवर यायचे. आणि मग जवळजवळ ही तालुक्यातली सर्व लोक 1980 साली शरद जोशींनी तो मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये सरकारला एकच सांगितलं की बारामाही रस्ता चालू झाला नाही तर आम्ही हा शेतकरी सारा भरणार नाही, झाला तरच भरणार नाही तर शेतकरी सारा भरणार नाही.
मग त्यावेळेस तो रस्ता झाला का?
मग त्यावेळेला शरद जोशींच्याच मुळं हा चाकण वांद्रा रस्ता झाला. आणि एक वेळ असाच मी सहज 4-5 सरपंच घेऊन दिल्लीला, साहेब राज्यसभेचे खासदार होते, त्यावेळेला मी दिल्लीला गेलो. साहेबांनी मला कडवर उचलून घेतलं, साहेब कोळव्याकून वांद्र्यापर्यंत रस्ता फार खराब झालेला आहे. साहेबांनी 50 लाख रुपये फॅक्स करून पाठवले
अरे बापरे. मग त्यावेळी ह्या रस्ता दुरुस्तीसाठी साहेबांनी.
दुरुस्तीसाठी हा मला साक्षीदार 5 सरपंच आहेत आमचे दिल्लीला, आंबूचे, गडदचे, असे 2, 3, 4 सामान आम्ही गेलतो.
कुठाले कुठालचे?
सहज शरद जोशींना भेटायला गेलो होतो.
मग त्यानंतर हा रस्ता दुरुस्ती झाला, चांगला झाला, दळणवळण वाढलं.
हा झाला, चांगला झाला, वाढलं. हा,
म्हणजे त्या रस्त्याची खूपच अवस्था बिकट होती.
बिकट बिकट नाहीच, चाकणकूनवर गाडीच येत नव्हती. आमची लोक इथून बैल सुद्धा पायाने चाकणला न्यायची, विकायला 2-2, 3-3 दिवस लागायचे. खेडपर्यंत चाकणपर्यंत करवंदाच्या पाट्या लोक घेऊन जायची.
अरे बाप.
एवढी अवस्था होती 1980 साली. आणि शरद जोशी मुळे हा रस्ता झाला.
मग शरद जोशी तुमच्याकडं जेवायला वगैरे यायचे हे काय?
शरद जोशींचं माझं पहिलंच अगदी एकमेकाच्या घरी जायचो आम्ही, त्यांच्या घरी मी काम करायचो. ते माझ्या घरी जर आलं तर माझ्या वडील असायचे, आई असायची, मग माझी आई त्यांना जेवण करून घालायची.
ते जेवायचे राहायचे. इथून आमच्याकडून काही दिवस शेतकी करण्यासाठी त्यांनी भात नेलं, ते भात त्या शेतात पेरलं. स्वतः शरद जोशींनी आऊत हाणलं. आणि शरद जोशींनी ते दोन बैल होती, इंदिरा गांधीचं दोन पोरगं त्यावेळेला होतं, राजू आणि संजू. त्या बैलांची नाव राजू संजू ठेवलं होतं शरद जोशी.
शरद जोशींनी. वा.
आणि स्वतः ते आऊत हाणायचे.
आंबेठाणकरांसाठी पण त्यांनी खूप काही केले.
खूप केलं शरद.
काय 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 आठवणी आहेत?
काही आता आठवणी एवढ्या काही ध्यानात राहिलेल्या नाहीत, पण कांद्याचं आंदोलन केलं. ज्या वेळेला विश्वनाथ प्रताप सिंग पंतप्रधान होते त्यावेळेला चाकणला विश्वनाथ प्रताप सिंग त्यांचं उपोषण सोडायला आले होते.
म्हणजे पंतप्रधान आले होते.
हा,
अरे बाप.
लय ठिकठिकाणी आंदोलनं केली, मोठी मोठी आंदोलनं केली.
तुमचा आणि त्यांचा सहवास कुठं कुठं आला?
सहवास त्यांचा आणि माझा 1980च्या अगोदरपासून सहवास होता पहिला. आणि नंतर मग त्या संघटनेत आल्याकून पुढं तर आम्ही त्या संघटनेमध्ये एक पाशा पाटील, एक विनय हर्डेकर, एक त्याच्यामध्ये मी होतो. रेल्वे रोको आंदोलन होतं 1987च्या काळामध्ये. तर रेल्वे रोको आंदोलनामध्ये बघा आम्ही येरवड्याच्या तुरुंगामध्ये अटक होतो 7 दिवस.
अरे बाप.
हा, रस्ता रोको आंदोलनामध्ये. आणि मग 7व्या दिवशी साहेबांनी फोन फिरवला, मग एसट्यांनी आम्हाला घरी आणून सोडले त्यावेळेला.
मग आता तुम्ही शरद जोशींची एवढी जवळीक सांगताय, आठवणी सांगताय, तर शरद जोशींची काय तुमच्याकडे विशेष काय आठवण आहे का?
विशेष काही आठवण नाही, एक दोन पुस्तकं मिळतील माझ्याकडे, माझ्याकडे आठवण एवढीच आहे.
काय आहे?
हा फोटो शरद जोशींचा.
दाखवा बरं तुमचा काय फोटो आहे.
तर तो मी एक फोटो असा जतन करून ठेवला की जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे जगासाठी मेले ते कायमचे जगले, आणि स्वतःसाठी मेले ते कायमचेच मेले.
खरंच राव, हा किती साली तुम्हाला फोटो शरद जोशी?
मी 1980 पासून ठेवलेलं आहे माझ्या खिशावर, जपूनच ठेवलेलं, ते पाकिटातच लावून ठेवलेलं.
हा जपून ठेवलाय. म्हणजे तुमच्या म्हणजे हृदयाच्या अंतःकरणामध्ये त्यांना स्थान आहे.
हा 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 हा. जसा राम मारुतीच्या हृदयामध्ये जसा राम मारुतीने छाती फोडून दाखवलं, तसा शरद जोशी मी छाती फोडून तुम्हाला दाखवतो.
नाही नाही नाही, खरंच आहे, खरंच आठवण आहे. हा खरंच म्हणजे तुमचं नितांत प्रेम आणि त्यांच्याबरोबर काम केलं,
हा, त्यांच्याबरोबर एक पाशा पाटील आता कुठं आहे तर कोण कृषी राज्यमंत्री वाटतं, त्यांची माझी 2 वर्षाच्या मागे भेट झाली होती.
त्यांनी ओळखलं.
ओळखलं म्हणजे मला कडावरच उचलून घेतलं. आम्ही मोठं जेवाळे शिळ्या भाकरी खाऊन आंदोलन केली आम्ही.
अरे वा.
हा, शरद जोशीच्या काळामध्ये, त्या 1980च्या काळात कुठं गाड्या नसायच्या, काय नसायच्या, मोटारसायकल लोकांना माहीत नव्हती इकडं.
इतकी परिस्थिती नाजूक होती.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
खूप चांगली तुम्ही शरद ज्योती साहेबांची आठवण सांगितली. त्यांचं खूप योगदान आहे खेड तालुक्यातील आणि तमाम हे आपलं भारतातील शेतकऱ्यांना, मी कांदा आंदोलन असो किंवा धान्य आंदोलन, कोणत्याही शेतीमालाला भाव मिळावा यासाठी त्यांनी राज्यभर आंदोलनं केली.
मिळावा, हा. केली, हा.
अनेक त्याची दखल पण घेतली गेलेली आहे आणि काही निर्णय पण शेतकऱ्यांसाठी शरद जोशी साहेबांमुळे झालेले आहेत.
घेतली गेली, हा. घेतलेले
तर म्हणजे खरंच आंबेठाणमध्ये सुद्धा त्यांचं एक स्टेडियम उभारलेलं आहे त्यांच्या नावाने.
झालेले आहेत, हा. हा.
म्हणजे त्यांनी जसं आंबेठाणमध्ये काही अंगारमळा म्हणून तो प्रसिद्ध आहे, तिथं त्यांचं घर आहे, काही अभ्यासिका आहे तिथं.
हा, हा.
परंतु आंबेठाणकरांनी सुद्धा त्यांच्या काही वस्तू अशा जतन केलेल्या आहेत. धन्यवाद तुम्ही काही आठवण सांगितल्याबद्दल.
बद्दल.
नमस्कार.
गेला झोपा केला, आळशीपणामध्ये जन्म वाया गेला. आत्याबाईला जर लावल्या मिशा तर काका कोणी म्हणेल का? जर कांद्याला आमचा भाव दिला नाही तर आंदोलन कधी थांबल का? तर कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही जय हिंद जय हिंद म्हणा. नका करू खोट्या कामाला, नका जपू खोट्या दामाला, भेदाभेद टाका गाडुनी, उभे राहा ऐक्य साधुनी. आपले भाऊ आघाडीवरती सीमेवर पहारा करती, त्यांचाच विश्वास आल्यावरती त्यांच्यासाठी ही जनता काय करती. द्या रवत दान आणि धना, ज्यादा जमीन भूमिहीनांना, योग्य दाम शेतकऱ्यांना, दाम आणखीन काम कारखान्यातील कामगारांना. माझी विनंती आहे सर्वांना, नका करू देशाचा गुन्हा. रायगडच्या छत्रपती राजाला दान पावलं, पोरबंदरच्या गांधीबाबाला दान पावलं, प्रयाग तीर्थाच्या नेहरूबाबांना दान पावलं. भारतामध्ये एकच रत्न झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना, भारतामध्ये एकच हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना, आणि भारतामध्ये एकच नेता शरद जोशी यांना दान पावलं. शिस्त आणि शांतीच्या देवीला दान पावलं.